रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा घरगुती नानकेट. त्याच्यात दुसरं काही पदार्थ नाही, काही नाही. खूप छान असे मस्तपैकी ते आपल्याला नानकेट झालेले आहेत बघा. सर्वांना आवडेल अशी, घरामध्ये लहान मोठ्यांसह आवडतील असे आपल्याला नानकेट एकदम खूप छान असे मस्तपैकी आपले नानकेट झालेले आहेत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि नानकेटची रेसिपी जर आवडली तर लाईक तर नक्कीच करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. पहिल्यांदा आपल्याला साहित्य काढून घ्यायचे. तर साहित्य बघा इथं मी काय काय घेतलेले नीट व्यवस्थित बघा. एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे ही अर्धी वाटी आहे, ही वाटी मोठी आहे. तर अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, एक चुटकी मीठ, एक वाटी साखर, पिठी साखर आणि एक चमचा वेलची पूड. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तूप आणि पिठी साखर एकत्र करून घ्यायचे, छान मिश्रण करून घेऊया. इथे मी पिठी साखर वाटीमध्ये काढून घेतली. याच्यात आपल्याला तूप घालून घ्यायचे. तूप घालून छान असं पिठी साखर आणि तूप छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे आपण तूप आणि साखर छान असं फेटून घेतलं. मैदा घालून घ्यायचं आहे एक वाटी, बेसन घालून घ्यायचं आहे अर्धी वाटी, रवा घालून घ्यायचा आहे अर्धी वाटी, बेकिंग पावडर अर्धा चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा, एक चिमूट मीठ, एक चमचा वेलची पूड. छान असं मिश्रण एकत्र करून घेऊया. मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं. लगेचच आपल्याला इथं मिश्रण मळून घेऊया. याच्यात काही पाण्याचा, दुधाचा कसलाही वापर नाही करायचा. हेच पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं, गोळा तयार करून घ्यायचा पिठाचाच. जसं असं मी करते ना असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण गोळा छान असा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला लगेच कढई फ्री हीट व्हायला ठेवून द्यायची आहे. लगेच छोटे छोटे गोळे करून नानकेट बनवून घ्यायचे आहेत. इकडे आपण कढई फ्री हीट व्हायला ठेवलेली आहे. ताटाला तेल लावून घेतलं, पेपर ठेवला, छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. असले गोळे तयार करून घ्यायचे, थोडेसे दाबून घेऊया छान असे, थोडंसं अंतरवर ठेवून घ्यायचे. इथं आपल्याला पूर्णपणे नानकेट बनवून झालेले बघा. याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेऊया. इथे आपण पूर्ण याच्यावर ड्रायफ्रूट ठेवून घेतलेले. कढई पण छान अशी फ्री हीट झालेली आहे. तर चला कढईमध्ये ठेवून घेऊया. आपण कढई फ्री हीट व्हायला ठेवलेली आहे, परत काढून घेऊया. इथे छान अशी फ्री हीट झालेली आहे बघा. तर आपण याच्यात ताट ठेवून घेऊया.
झाकण ठेवून देऊया 30 मिनिटासाठी. 30 मिनिटासाठी झाकण ठेवलं, 30 मिनिटानंतर बघू. आता इथं आपल्याला नानकेटला कंप्लीट 30 मिनटं झालेली, आपण झाकण काढून बघूया. तर बघा झाकण काढलं आहे, किती छान असे मस्तपैकी फुगलेले आहेत आणि झालेली पण आहे. आता आपण शेगडी बंद करूया. तर इथं आपल्याला 30 मिनटं झालेली आपण काढून घेतलेली आहे कढईमधून. तर आता आपल्याला थंड होऊन द्यायचे, लगेच लगेच त्याला हात लावायचं नाही. मी इथं थोडासा हात लावला होता, फुटले गेला. ते गरम असतं तूप पण ते असतं ना, त्याच्यामुळे ते ठिसूर असतं, एकदम पटकन फुटले जातं. तर आपल्याला हे जवळजवळ अर्धा तास थंड करून घेऊया. तर इथं आपल्याला नानकीट थंड झालेली आहे बघा, अर्धा तास झाला म्हणजे 30 मिनटं झालेली आहेत. किती छान असे मस्तपैकी झालेले. एक तोडून बघूया. बघितलं ना किती छान, एकच नंबर झालेले. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. नानकेट करून बघा, आवडले तर नक्कीच लाईक करा.